नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला प्रिया बोजा बिस्तर बांधून पळून जाण्याचा प्रयत्न करत असते. तिला भीती असते की जर का ती नागराज आणि महिपतच्या तावडीत सापडली तर तिची खैर नाही. ते दोघेही तिला जिवंत सोडणार नाहीत. पूर्णाजी आणि त्या कल्पनाने तर हात वर केले प्रतिमाचं ऐकून, त्यामुळे सुभेदारांच्या घरात घुसायला दुसरा कोणताही मार्ग नाही. इतक्यात तिला अश्विन आठवतो, जो तिच्यासाठी फारच भावूक झालेला असतो. प्रियाचा आता अश्विनवर डोळा असतो आणि ती सुभेदारांची संपत्ती मिळवण्यासाठी अश्विनचा वापर करून घेण्याचा निर्णय घेते. दुसरीकडे अस्मिता सासरी निघालेली असते. तितक्यात सायली आणि अर्जुन दारात येतात. अपेक्षेप्रमाणे सर्व सुभेदार सायली आणि अर्जुनला घरात येण्यास विरोध करू लागतात. तेव्हा अर्जुन त्यांच्याशी कायद्याची भाषा बोलू लागतो. पूर्ण आजी कल्पना आणि प्रताप सायलीला सून मानायला ठाम नकार देत असते. तेव्हा अर्जुन त्यांना सांगतो की मी आणि सायलीने नुकतेच कोर्ट मॅरेज सुद्धा केलेले आहे, त्यामुळे सायली ऑफिशियली माझी बायको झाली आहे. या घरावर आणि संपत्तीवर जेवढा हक्क माझा आहे तेवढाच माझ्या बायकोचाही आहे. माझ्या आजीने आणि आईने मला बायकोचा आदर करायला शिकवला आहे, तेच मी सध्या करतोय. अर्जुन असं काही बोलतो ज्यामुळे सुभेदारांची तोंड बंद होतात. त्यानंतर अर्जुन देवघरात जाऊन हळदी कुंकू आणत असतो. तेव्हा पूर्णाजी त्याला अडवते आणि म्हणते की तुम्ही तुमची मनमानी करू शकता, पण माझ्या देवघराला तुम्हाला हात लावता येणार नाही. हे असं होणार याचा अंदाज अर्जुनला आधीच असतो, त्यामुळे तो स्वतःसोबत माप, तांदूळ आणि हळदी कुंकू घेऊन येतो. सर्वांदेखत तो सायलीला ओवाळतो आणि माप ओलांडून घरात आणतो. थोड्या वेळाने अस्मिता सासरी जात असते. नवऱ्याने कॅनडाला बोलावल्यामुळे तिला जावं लागणार असतं, पण त्याआधी तिला सासू सासऱ्यांची भेटही घ्यायची असते, जी तिला आवडत नसतं. घरातले सगळे तिला चिडवत असतात.